भारतीय जनता पक्षाच्या वतीने उत्तर नगर जिल्ह्यातील महिलांचा शक्तिवंदन मेळावा राहता येथे आयोजित करण्यात आला होता. या मेळाव्यात भाजपच्या प्रदेशाध्यक्षा सौ चित्राताई वाघ यांनी उपस्थित महिला भगिनींना मार्गदर्शन केले. या प्रसंगी जिल्हा परिषदेच्या माजी अध्यक्षा सौ शालिनीताई विखे पाटील, सरचिटणीस सौ पालवेताई, जिल्ह्याच्या अध्यक्षा सौ कांचनताई मांढरे यांच्यासह सर्व तालुक्यातील पदाधिकारी, महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. या महिलांना प्रदेशाध्यक्षा सौ चित्राताई वाघ यांनी व जिल्हा परिषदेच्या माजी अध्यक्षा सौ शालिनीताई विखे पाटील यांनी मार्गदर्शन केले आहे. प्रवरा न्यूजसाठी पत्रकार विजय बोडखे, प्रवरा परिसर. या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.